काही राजकारणी लोकांना असं वाटलं की अरे आता ही पुढे जाणार, खास करून महिला पुढे जाणार आणि आता आपलं वर्चस्व कमी होणार. पहिला तर झेंडावंदन मला करू दिलं नव्हतं पहिल्या 15 ऑगस्टला. आता पंचायत राज अंमलामध्ये आलं.
शारदा यांचे अनुभव नव्या सरपंचांसाठी दिशादर्शक ठरतात.
आरक्षणामुळे आपल्याला कुठंतरी उभं केलं जातं की बाई तू उभी करा.
Wardha जिल्ह्यातल्या माजी सरपंच शारदा धनवीज या पंचायत राजच्या प्रशिक्षक म्हणून काम करतात. एक महिला म्हणून आणि त्यात अनुसूचित जातीतून येत असल्यामुळे त्यांना गावकऱ्यांचा प्रचंड विरोध होता. सरपंच असताना गावाच्या विकासात्मक कार्यात त्यांना अनेक अडचणी आल्या.
2004मध्ये मी सरपंच झाले. त्या मीटिंगमध्ये मी सांगितलं की बघा, जे हरले ते पण आपले, आपण जिंकलो तेही आपले, आपण सगळे आपण एकत्र आहोत आणि सगळ्या विचाराने आपण एकत्र काम करायचं आहे. तर काही सदस्यांचा तू तुझ्याजवळच ठेव, हे आम्हाला सांगू नको, आम्ही आमच्या पद्धतीनं करू, आम्हाला अक्कल शिकवू नको, अशा पद्धतीचे वाक्य यायला लागले. तेव्हापासून त्यांना असं वाटलं की स्वतःला खूप ग्रेट समजते. मला तर डायरेक्ट ग्रामपंचायतमध्ये येऊन सुद्धा धमकी दिली की तुला तर टिकूच देणार नाही.
महिलांनी घर सांभाळावं, राजकारणात पडू नये अशा गावातल्या पुढाऱ्यांच्या मानसिकतेला त्यांना सामोरं जावं लागलं. पण त्यांनी हार मानली नाही. गावातल्या विकासाला त्यांनी प्राधान्य दिलं.
पहिल्या ग्रामसभेमध्ये जेव्हा मी बसले तेव्हा माझ्या ग्रामपंचायतचा बजेट मी बघितला तर माझ्या ग्रामपंचायतमध्ये फक्त 35 रुपये शिल्लक होते आणि माझ्या गावाचं उत्पन्न तेव्हा 65,000 होतं. मला तेवढं काही कळतही नव्हतं. दर 4 वर्षांनी गावाची मोजी करायची असते. कंपनी आमच्या गावाला येत होती, त्यांचं टॅक्स येत होतं. काय आपलं टॅक्स आहे तर हे मी चौकशी केली तर तेव्हा ते लोक 25,000 रुपये टॅक्स देत होते. नंतर मग आम्ही म्हटलं की आपण त्यांची मोजमाप करूया. त्यांचं टॅक्स 6,85,000 असं निघालं. आम्ही त्यांना नोटीस दिली की तुमच्या एवढं एवढं टॅक्स निघालेला आहे बा, तर तुम्ही तेवढं टॅक्स द्या. त्यावेळेस गावातील प्रतिष्ठित नागरिक त्यांना माझ्या घरी पाठवलं की तुम्ही मॅडमच्या बंगल्यावरती या आणि आपण मीटिंग घेऊ. मी म्हटलं की नाही, मी बंगल्यावरती मीटिंग नाही घेत.
धमक्यांना न जुमानता त्या कामाला लागल्या. सर्वप्रथम महिलांना त्यांनी एकत्रित करायला सुरुवात केली.
मी महिला सभा घेतल्या, महिलांना एकत्रित केलं. गावातील जे काही विधवा परित्यक्ता महिला होत्या, जे वयोवृद्ध होते 65 वर्षावरील, त्यांना निराधारची गरज होती, अशा लोकांना मी निराधार करून दिले. गावाची पाण्याची पिण्याची समस्या होती खूप, कारण घाण पाणी येत होतं. मग तो पण ठराव घेऊन आम्ही ते पाईपलाईन सुद्धा गावामध्ये आणली. सरपंचाकडे एवढी सारी जबाबदारी आहे.
खरं तर ग्रामपंचायतीचं झेंडावंदन करण्याचा अधिकार हा सरपंचाचा असतो. त्या हक्काचं निमित्त झालं आणि त्या महिला राजसत्ता आंदोलनात जोडल्या गेल्या.
त्यांनी सांगितलं की तुला झेंडावंदन नाही करू देईल, तो तो तुझा अधिकार आहे, तर मग आता स्ट्रॅटजी वापर. आणि मला त्यांनी जिहार दिला. मग 26 जानेवारीच्या जेव्हा झेंडावंदन करायचं होतं, मग त्यांच्या कुजबुज लागले, चर्चा झाल्या. मग ग्रामसेवकांना विचारलं, मग आणि ग्रामसेवकांनी म्हटलं की तुम्ही वाद करू नका, सरपंचांना झेंडावंदन करू द्या. मला खूप छान वाटलं की मी माझ्या याच्यासाठी लढली आणि त्यानंतर मग मी पंचायत आघाडीची प्रमुख बनली Wardha जिल्ह्याची.
आज शारदा यांच्यामुळे राजकारणात पाऊल ठेवणाऱ्या अनेक महिलांना भक्कमपणे उभं राहण्यासाठी आधार मिळाला.
त्या महिलांना प्रशिक्षित केलं पाहिजे. प्रशिक्षित असेल.